अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील प्रमुख रस्त्यावर असलेली अतिक्रमणे, अगदी फुटपाथवर थाटलेली दुकाने आणि टाकलेली खोकी आणि यातूनच भेडसावणारा अतिक्रमणाचा आणि वाहतूक कोंडीचा, रहदारीस अडथळ्यांचा प्रश्न कायम गंभीर राहिलाय. मात्र प्रशासन याकडे फारसं गांभीर्यतेने पाहताना आढळून येत नाही. शहरातील मोकळ्या जागेवर पडलेली खोकी हा या शहरातील सुशिक्षित, बेकार आणि हतबल युवक यांच्या रोजीरोटीच्या समस्येमुळे निर्माण झालेला प्रश्न. इथे मोठे उद्योग व्यवसाय नसल्याने हे चित्र दिसत आहे, हे सामान्य पंढरपूरकर समजून देखील घेत आला आहे. मात्र पण जेव्हा प्रमुख रस्त्यावरील फुटपाथवर अथवा वर्दळीच्या रस्त्यावर वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने अतिक्रमण होत असेल तर मात्र कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी सातत्याने होत आली आहे. आणि शहरातील पत्रकार बांधवही यासाठी जिल्हाधिकारी अथवा इतर पातळीवर यासाठी लक्ष वेधत आले आहेत. मात्र यात्रा कालावधीत नगरपालिकेने अतिक्रमण हटाव पथक चार दिवस सक्रिय होतं, तर कधी मध्ये एरवीही अतिक्रमण हटाव कारवाई होते, पण विशिष्ट हेतू ठेवून विशिष्ट खोक्यावर होते अशीच चर्चा तक्रारी होत आल्या आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे देखील पूर्वीचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांच्या प्रमाणेच अतिशय कर्तव्यदक्ष आहेत असाच अनुभव हळूहळू येथील जनतेला येऊ लागलाय. शहरातील प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमणे आणि यातूनच वाहतुकीस होणारा अडथळा याकडे जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष अनेक वेळा वेधलं गेलं, पण कारवाई मात्र नावापुरती मर्यादित राहिली आहे किंवा वारीपुरती मर्यादित राहिली आहे. आता पंढरपुरातील कोर्टी रोड हे ते तालुका पोलीस ठाणे या व्ही आय पी रस्त्यावरील अतिक्रमणे हटाव अन्यथा आम्ही हटवू अशी नोटीस सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सचिन मेटकरी यांनी बजावल्यापासून लवकरच याबाबत कारवाई होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मात्र तालुका पोलीस ठाणे ते चौफाळा या व्ही आय पी रस्त्यावरील फुटपाथवरील अतिक्रमणे, या रस्त्यावर असलेल्या विविध व्यावसायिक कॉम्प्लेक्सच्या इमारतीचे पार्किंग स्पेस बंदिस्त करून होणारा व्यावसायिक वापर यावर कारवाई करण्यासाठी पंढरपूर नगरपालिका प्रशासन कारवाई करणार का याकडे आता शहरातील नागरिकांचं लक्ष लागून राहिलंय. स्वर्गीय माजी आमदार भाई राऊळ पुतळा चौक ते चौफाळा या व्ही आय पी रस्त्यावरील फुटपाथ अतिक्रमण मुक्त व्हावेत आणि इमारतीचे बांधकाम परवान्याच्या दर्शवलेले पार्किंग स्पेस पालिका खुले करणार का हे आता पाहावे लागणार आहे.
हटवले जात नाही?
खोके पडलेले आहेत शहरातल्या फुटपाथवर सुद्धा खोके पडलेले आहेत.
अच्छा, ओके.
अतिक्रमण वाहन ठेकेदार, त्याचे कर्मचारी फक्त शहरातनं फेरी मारतात, त्याचा व्हिडिओ काढतात, टाकतात.
ओके.
प्रत्यक्षात शहरातल्या फुटपाथवर खोके पडतायत, तिथं वीज कनेक्शन दिले जात आहेत, कुठलीही कारवाई होत नाही.
मी बघतो एक मिनिट त्याबद्दल काय करायचं.
सर, पंढरपूर शहरामध्ये वा यात्रा काळामध्ये जी खाजगी वाहनं येतात त्यांच्याकडून पार्किंग कर म्हणून आणि स्वच्छता कर म्हणून काही लोक पावती घेतात.
हं, हं, हं.
प्रत्यक्षामध्ये नगरपालिकेकडून कोणालाही तशा पद्धतीचं ठेका दिलेला नाही, परंतु अनधिकृतपणे काही मंडळी अशा पद्धतीने वसूल करतात आणि त्यामुळे ट्रॅफिक
बरोबर. हं. नाही तो एक ना
सर,
जाम होतो.
बोला हं,
याच्यामध्ये आपण अ, मागच्या यात्रेमध्ये काही गुन्हे पण दाखल केले होते.
विशेषतः घाट परिसरात हा प्रकार चालू आहे.
हं,
अ, प आता या यात्रेमध्ये अशा सूचना दिल्यात की असं कोण, आपण सगळीकडे मोफत पार्किंगचे बोर्ड लावले आहेत आणि असं कोण सापडलं तर प्रिंटिंग प्रेस पण यावेळी आता शोधायची आणि त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करायचा सूचना दिली.
हं. नहीं, थोड़ा ना प्रचंड कार्रवाई करा यामध्ये.
ह्याच्यापूर्वी सर अशा सापडलेल्या लोकांवर आपण गुन्हे दाखल केले.
नहीं नहीं, इसमें स्ट्रिक्ट एक्शन लीजिए और इसमें as मन as many as F I R आप फाइल कीजिए इसमें.
हो सर.
ठीक है, ओके, ठीक है, चलिए, ठीक है, thank you.